परभणी तालुक्यातील ब्राह्मणगाव परिसरामधील शेतजमिनी सरकारने अधिग्रहित केल्यानंतर त्याचा मोबदला योग्य पद्धतीने मिळाला नाही. दोन हजार नऊ अधिग्रहण झालं होतं, परंतु त्यावेळेपासून आतापर्यंत योग्य मोबदला न मिळाल्यामुळे या प्रकरणी शेतकऱ्यांनी कोर्टात धाव घेतली होती. त्यावर कोर्टाने निर्णय दिल्यानंतरही शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाही. त्यावर आता कोर्टाने जिल्हाधिकारी यांची खुर्ची आणि गाडीसह शासकीय प्रॉपर्टी जप्त करण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे प्रशासनात खळबळ उडाली असून या प्रकरणात नेमकी पुढे काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. शेतकऱ्यांना मोबदला देण्याचे आदेश देऊनही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे न्यायालयाने हे कठोर पाऊल उचलले आहे.
दोन हजार नऊ साली ब्राह्मणगाव येथील शेतकऱ्यांची जमीन संपादित झाली. शासनानं पाझर तलावासाठी स संपादित केली आहे आणि दोन हजार नऊला त्यांना योग्य मावेजा नाही दिला, आपला काहीतरी तुटपुंजा मावेजा देऊन जमीन अधिग्रहण केली आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी शासनाविरोधात कोर्टामध्ये भूसंपादन कायद्यानुसार केस दाखल केली. दोन हजार नऊ ते दोन हजार अठरा तब्बल नऊ वर्ष कोर्टामध्ये केस चालली आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या बाजूनं न्यायालयाने निर्णय दिला आणि शेतकऱ्यांना योग्य मावेजा द्या आणि असा निर्णय झालेला आहे. आणि त्या निर्णयानुसार जी निधी मागणी करायची होती शासनानं ती निधी मागणी करून शेतकऱ्यांना आज पावेतो दिलेली नाही. म्हणजे दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस चालू आहे आता, जवळपास सहा वर्ष झाले शासनाने पैसे नाही, आमच्याकडं निधी उपलब्ध नाही असे म्हणून निव्वळ कानाडोळा करून शेतकऱ्यांना पैसे द्यायला टाळाटाळ केलेली आहे. त्यामुळे आता माननीय कोर्टानं शासनाविरुद्ध, जिल्हाधिकारी परभणीविरुद्ध जप्तीचे वॉरंट काढलेले आहे आणि हे जप्तीचे वॉरंट दोन हजार आपलं चार वर्षापासून चालू आहे.
काय जप्ती?
कलेक्टर साहेबाची गाडी, कलेक्टर साहेबाची खुर्ची आणि स कलेक्टर साहेबाची जी प्रॉपर्टी आहे, शासनाची प्रॉपर्टी जप्त करून तिचा जाहीर प्रमाणात लिलाव करून तो विकून शेतकऱ्यांना पैसे देण्याचा आता मना कोर्टाने निर्णय दिलेला आहे आणि त्या वॉरंट काढलेले जप्तीचे, त्या वॉरंटनुसार आम्ही चार वर्षापासून इकडं पाठपुरावा करत आहे. आम्हाला काही जप्ती करून त्यांची कलेक्टर साहेबाची गाडी जप्ती करून आम्हाला काही तसं करायचं नाही, पण आज शेतकऱ्यांना आपता आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. त्यांच्या मुलींचे लग्न आहे, कोणी जवळपास सात आठ शेतकऱ्यापैकी तीन शेतकरी तर मयत झालेले, आणखी त्यांनी ते मावेजा मिळाला नाही त्यांना. म्हणजे दोन हजार नऊपासून त्यांनी झुंजत आहे.
आता पुढं काय होणार? आज जप्ती नाही केली, आज आश्वासन काय भेटलं तुम्हाला?
आज जर जप्ती, आज आम्हाला आश्वासन दिले की एका महिन्याच्या आत मंत्रालयातून आम्ही मागणी केलेली आहे पैशाची निधी आणि जर एक महिन्यात जर नाही आलं तर आम्ही ही जप्ती करणार आहे. आणि काही शेतकरी मंत्रालयात गेले, तिथे देखील काही तिथं मंत्रालयात देखील त्यांना पैशाची चाळीस हजार रुपये पैशाची मागणी केलेली मंत्रालयात. इतकी दुर्दैवी शासन यंत्रणा आज परभणी जिल्ह्यामध्ये आहे. मंत्रालयात पैशाची मागणी करतायत त्यांना.
म्हणजे कोर्टाचा अपमान आहे सर.
कोर्टाचा अवमान केला आहे, म्हणजे कोर्टाने निर्णय देऊन देखील ते देत नाही शासन, म्हणजे कोर्टाला देखील शासन आता भेट नाही आहे. आणि जेव्हा मागणी करण्यासाठी मंत्रालयात गेले तर त्यांना चाळीस हजार रुपयाची मागणी केली. या लोकांचे पंचवीस लाखांची त्यांची मागणी आहे, जवळपास सात आठ शेतकऱ्यांची, त्यांना चाळीस हजार रुपयाची मागणी केली.
ठीक.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.